2019ला दादांचा विजय झाला. भारतीय जनता पार्टीत काम करायला सुरुवात केली आणि ते काम करत असताना मग मला त्या ठिकाणी लोकांच्या काय काय समस्या आहेत.
तुम्हाला काय पद वगैरे दिलं होतं का भाजपमध्ये आधी?
नाही, काही पद नव्हतं.
एक सामान्य भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता.
सामान्य भारतीय जनता पार्टीचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी मी काम करत होतो आणि मग ते काम करत असताना मला त्या ठिकाणी लोकांच्या समस्या जाणवत गेल्या. महिला बचत गटातून काही कामं केली असतील, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची भक्ती शक्तीची जी थीम आहे त्याच्यातनं लोकांचे त्या ठिकाणी वाढदिवस करण्यास सुरुवात केली. मग माझा संपर्क त्या ठिकाणी वाढत गेला. जसा संपर्क तशा समस्या आणि त्या समस्यांवरती काय मार्ग
बरोबर. घरोघरी गेल्यानंतर कळायला लागलं की काय खरं दुखणं काय.
कळाले की त्या ठिकाणी लोकांच्या अडचणी नेमक्या काय आणि त्या अडचणीवरती मग आणि दादा तर लोकप्रिय आमदार होते, त्यांनाही लोकांची काम करण्याची त्या ठिकाणी आवड असायची आणि मला त्यांचं पाठबळ मिळत गेलं. मग कोविडचा काळ आला. कोविडच्या काळात सुद्धा खूप काही आता सर्वसामान्यांनी सुद्धा त्याच्यात खूप काम केलं, म्हणजे माझ्यासारख्यांनी सर्वसामान्यांनी पण काम. तर त्या काळात थोडंसं मग काम केल्यानंतर 2021-22 उजडलं, पण इलेक्शनचा काळ पुढं पुढं जात गेला. त्याचा मला फायदाही झाला, कारण 2022ला जर इलेक्शन झालं असतं तर कदाचित
बायोडेटा छोटा असता.
हा,
<laughs>
आणि 2026ला आता इलेक्शन होणार आहे, तर त्याचा आता निश्चित मला फायदा होतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला संपर्क करता आला, लोकांची कामं करण्याचा त्या ठिकाणी मला संधी मिळाली.